नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची बातमी होती की आता या जिल्ह्यामध्ये कालपासून पैसे वाटप सुरू झालेले आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमके पैसे कधी मिळणार आहेत तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमुळे सर्व प्रतीक्षित असलेल्या लाभार्थ्यांना एक दिलासा मिळू शकेल आणि त्यांच्याही खात्यावर लवकरच हे पैसे जमा होतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे काही तीन हजार रुपये जमा झालेले आहे, आपले जे काही सबस्क्रायबर आहे तर त्यांनी कॉमेंट्स मध्ये टाकलेलं आहे तीन हजार ऑक्टोबर व नोव्हेंबर चे पैसे आले नांदेड जिल्ह्यामध्ये. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये कुठे ना कुठे पैसे जमा होताना दिसून येतात आणि बरेच दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले नव्हते आणि कालच नांदेड जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो, दहा डिसेंबरचा जो काही जी आर आहे तर त्या जी आर नुसार लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यासंदर्भात शासनाने आदेश पण दिलेले होते आणि पैसे पण वितरित केलेले आहे. परंतु अनेक ठिकाणी तहसील कार्यालयातील जे काही कर्मचारी आहे तर ते दिरंगाई करत आहे आणि वेळ काढूपणा करत आहे, त्यामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक तालुक्यामध्ये खूप मोठी अडचण आलेली आहे. अनेक आपले सबस्क्रायबर कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करून सांगत आहे की ज्यावेळेस आम्ही चौकशी करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये गेलो तर त्या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की तहसीलदार बिमार आहे म्हणून ते सुट्टीवर आहे. तर जर अनेक तालुक्यामध्ये तहसीलदार जर बिमार असतील तर मात्र अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि अशा प्रकारचं वर्तन हेतुपुरस्सरपणे अनेक तालुक्यामध्ये होताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे आपल्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होताना दिसत नाही. तर यासाठी मित्रांनो, आता आपल्याला मग एक महत्त्वाची भूमिका घ्यावी लागणार आहे की ज्या जिल्ह्यातील तालुक्यामध्ये अजूनपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर तीन ते चार महिन्याचे पैसे जमा झालेले नसेल आणि ते लाभार्थी तहसील कार्यालयामध्ये पण जाऊन आलेले असेल, तिथे चौकशी पण केली असेल आणि त्यांना जर पैसे मिळत नसेल तर आता काय करावं लागेल. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला आपल्या तालुक्याचे जे काही आमदार महोदय आहे, बघा लक्ष द्या की आपल्या तालुक्यातील जे काही आमदार महोदय आहे तर त्यांची एकदा भेट घ्या, कारण शेवटी तुम्ही सुद्धा त्यांचे मतदार आहे आणि तुमचं म्हणणं ऐकून घेणे त्यांचं काम आहे. आणि निश्चितच तुम्ही जर त्यांची भेट घेतली आणि आप-, जे काही प्रॉब्लेम्स आहे या योजनेसंदर्भातील पैसे न मिळण्याचे, ते त्यांना जर सांगितले तर निश्चितच ते सुद्धा या गोष्टीकडे या गोष्टीची दखल घेतील आणि तहसील कार्यालयातील जे काही अधिकारी आणि कर्मचारी आहे तर ते त्यांना आदेश देऊ शकतात. तर त्यामुळे एक तर तहसील कार्यालयाला परत एकदा भेट द्या आणि तिथे जर आपल्याला व्यवस्थित जर माहिती मिळत नसेल तर आमदार महोदयाला भेट द्या आणि त्यांना आपली समस्या सांगा, म्हणजे ते सुद्धा आपल्याला मदत करतील. परंतु मित्रांनो, आता कुठे ना कुठे सगळे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होताना आपल्याला दिसतात आणि होऊ शकते की जो काही डिसेंबर व जानेवारीचा जो काही हप्ता आहे रुपये तीन हजार, तर हा हप्ता आपल्याला संक्रांतीच्या तोंडावर मिळू शकतोय. संक्रांतीच्या तोंडावर आपल्याला मिळू शकेल असं अपेक्षित आहे. कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं की मुख्यमंत्र्यांनी एक आदेश पण दिलेले आहे तशा प्रकारचे या योजनेच्या लाभार्थ्यांचे जे काही पैसे आहे तर ते आठ दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. त्यामुळे होऊ शकते की संक्रांतीच्या तोंडावर आपल्याला डिसेंबर आणि जानेवारीचा हा जो काही हप्ता आहे तर तो मिळू शकणार आहे, पेन्शन मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, आता चिंता करू नका, संक्रांतीच्या तोंडावर आपल्याला हे पैसे मिळणारच आहे. त्यामुळे आता फक्त काय करायचं आहे, थोडा अजून कळ काढावा लागणार आहे, वेट करावं लागणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.